कसं आहे पब्लिक? मी तुमचा गावाकडचा गण्या. आज आपल्याला इस्रेल मारायचं होतं म्हणून म्हणलं चला बॅलर भरून ठेवू. त्याआधी मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. आलो बॅलर घेऊन, केलं पाणी चालू. हे बघा आपली डाळिंबीचा प्लॉट. एक पाणी बंद करून सात दिवस झालं होतं मित्रांनो, आपली बाग तानावर सोडलेली आहे. त्याआधी म्हणलं आधी वैरण नेऊन टाकावे म्हणलं घरी, परत फवाराय उशीर होतो. मग काय आलो वैरण काढायला. कसे आहे वैरण? एक नंबर मकवान आहे मित्रांनो. झाली वैरण काढून. चला म्हणलं आता वैरण घेऊन जा. उचल कावळा, कसं न्याट पडतं, कामच करावं लागतं आता, सुट्टी नाही. आलो घरी, केली कुट्टी चालू. मग काय इथे घेतलं, फवारा नियोजन केलं. पण मित्रांनो क्षमस्व असावं, पुढील व्हिडिओ काय टाकू शकलो नाही.